आणि हे आपले सबस्क्रायबर आहे सगळे. आहे का?
मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली. मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली. आमच्या यांची पॅन्ट रस्त्यातच फाटली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपल्या निवळीपूल शाळेत आज गॅदरिंग आहे लहान मुलांचं, ते आम्ही आज बघायला निघालो आहे. माझ्याबरोबर आहे आशुतोष आहे, गाडी काढतोय, आणि इकडे बंटी आहे. दोन गाड्या घेऊन जातो आम्ही, त्याच्याबरोबर बहीण आहे त्याची आणि मी आणि बंटी जातो आहे. चला तुम्हाला आज आणि ज्या शाळेत मी पाचवी, सहावी, सातवी शिकलो ती आमची मराठी शाळा दाखवतो. चला, लहान पोरं पण निघाले. तर मित्रांनो, फायनली शाळेच्या इथे आलो आहे. सत्कार समारंभ चालू आहे. मित्रांनो, हे आपली निवळीपूल शाळा आहे. हा सातवीचा वर्ग आहे आणि हे आपले सबस्क्रायबर आहे सगळे. आहे का? ब्लॉग आवडतात ना? हा इकडे पाचवीचा वर्ग आहे. पहिले पहिले वर्ग हे असे नव्हते. पहिले नळ्याची शाळा होती, मात चिऱ्याचं बांधकाम वगैरे होतं. हे असं स्लाबचं वगैरे शाळा नव्हती. हे आता तीन वर्ग हे स्लाबचे झाले.
कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. चैतन्यमूर्ती तुझी अंतरी, चैतन्यमूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाव ठावरी, गणेशा तुझे नाव ठावरी.
बक्षीस दिलेलं आहे, तिच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. प्रेक्षक हो, थोडंफार जरा टाळ्या वाजवा, म्हणजे आम्हाला पण इथे बक्षीस भरपूर मिळेल.
माझा गिऱ्हाईक ह्याच्याकडे गेला. आता दहा रुपयाची दाढी पाच रुपये, दहा रुपयाची दाढी पाच रुपये, दहा रुपयाची दाढी पाच रुपये. ऐका मंडळींनो, दहा रुपयाची दाढी पाच रुपये. काय दहा रुपयाची दाढी पाच रुपये? मी त्याच्याकडेच जातो. थोडं पाणी, थोडा साबण, एकदम चकाचक.
मगाचपासून पाच पाच रुपये कमी करतोय हा आणि माझा गिराईक चोरतोय. मी दोनदा पाणी मीच लावलं, दोनदा साबण पण मीच लावला. ऐकलं का गेली. दोनदा पाणी मीच लावलं आणि दोनदा साबण मीच लावला. आता मी पण पाच रुपये कमी करणार. पाच रुपयाची दाढी फुकट, पाच रुपयाची दाढी फुकट, पाच रुपयाची दाढी फुकट. ऐकलं का मंडळी? पाच रुपयाची दाढी फुकट.
पाच रुपयाची दाढी फुकट, मी त्याच्याकडे जात.
नमस्कार. नमस्कार, या बसा.
थोडं पाणी, थोडं साबण, एकदम चकाचक.
का हो मंडळी, मी गावची पाटलीनबाई. आमच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यासाठी आमच्या गावच्या नटव्या सटव्या आल्या आहेत. स्वातीबाई, घ्या की एक उखाणा.
नाही बाई, मला लाज वाटते.
घ्या की एक उखाणा.
मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली, मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली, आमच्या यांची पॅन्ट रस्त्यातच फाटली.
अ घरी जाऊन पॅन्ट शिवून द्या. स्नेहाबाई, घ्या की एक उखाणा. झेंडूचे फूल हलते डुलू डुलू, झेंडूचे फूल हलते डुलू डुलू, आमचे राव जणू डुकराचेच पिलू. स्नेहाबाई, नवरा डुकराचे पिल्लू दिसते, मग तुम्ही त्याच्याशी का म्हणून लग्न केलं? अंजलीबाई, घ्या की एक उखाणा. मटणाच्या भाजीत खोबरे लागले किसून, मटणाच्या भाजीत खोबरे लागले किसून, हे गेले रुसून, मी खाल्ले चाटून पुसून. श्रावणीबाई, घ्या की एक उखाणा.
घेते बाई. गोव्यावरून येताना आमची पहिली गाडी सुटली. गोव्यावरून आणले काजू, गोव्यावरून आणले काजू, आमच्या रावांच्या कानाखाली द्यायला मी कशाला लाजू?
नाही, तुम्ही एक उखाणा घ्या. नाही बाई, मला लाज वाटते. त्यात काय लाज? गणपतीच्या मंदिरात करत होते आरती, गणपतीच्या मंदिरात करत होते आरती, ते गेले वरती, मी राहिले खालती. वैष्णवीबाई, तुमचा नवरा एवढ्या लवकर बी गेला काय? दीक्षाबाई, घ्या की एक उखाणा. घेते बाई. हंड्यात हंडे हंड्यावर हंडे, हंड्यात हंडे हंड्यावर हंडे, आमच्या रावांचे मित्र माकड तोंडे. पूर्वाबाई, घ्या की एक उखाणा.
आमचे खात होते भाकर पिठलं, आमचे खात होते भाकर पिठलं, मला मारायला उठलं त्यांचं धोतरच सुटलं.
गंगू ए गंगू, उखाणा घे. नाही बाई, मला लाज वाटते.
घ्या बाई, त्यात कसली लाज.
घेते. केंद्रात केंद्र सोळा केंद्र, केंद्रात केंद्र सोळा केंद्र, माझ्या पदरात पडलं गाव उंडर.
पाटलीन बाई, एक उखाणा घ्या की.
खोक्यात खोका लाकडाचा खोका, खोक्यात खोका लाकडाचा खोका, मी त्यांची मांजर तो माझा बोका. धन्यवाद.